सध्या कांदा काढणीचा हंगाम सुरू आहे. मजुरांची वानवा आहे. तीनशे, चारशे, पाचशे रुपये रोज घेतला जातो. आपण पाठीमागं पाहतो, हे सगळे मजूर कांदा काटणीचं काम करतायत, घाटाच्या खालून आलेले आहेत. सकाळी म्हणजे पहाटे उठायचं, पाच वाजेपर्यंत काम करायचं, पाच वाजता गाडी पकडायची, घरी जायचं, पुन्हा पाण्याची गैरसोय, बाकीच्या सगळ्याच कामांची गैरसोय, कांदे काढायला यायचं. त्यांना सगळं परवडतंय का आपण जरा जाणून घेऊया. ताई, तुमचं काय नाव?
गुलाब मेंगाळ.
कुठलं गाव? जरा उभे राहता, जरा विनंती, एक मिनिट उभे राहणार. आपण जरा ताईंशी गप्पा मारूया, त्यांची जरा व्यथा जाणून घेऊया. ताई, किती रुपये रोज आहे?
पाचशे.
परवडतं?
नाही, तिकीट आम्हाला किती ऐंशी जातंय येऊन जाऊन आणि संध्याकाळी आठ वाजताच जायला.
स्वतंत्र गाडी आणता की कसं?
अं, नाही, गाडी आणतोय पण तिकीट द्यावं लागतंय ना त्यांना, त्यामुळं. आणि सकाळी पाच वाजता.
शिल्लक पैसे किती राहतात?
आता पाचशेतून ऐंशी गेले म्हणजे चारशे वीस.
जायला चाळीस आणि यायला चाळीस.
हा, आणि भाजीपाला आला तो वेगळा.
सकाळी किती वाजता उठता?
पाच वाजता यायला लागतंय तिथून, त्यामुळं जमत.
तिकडे पाण्याची काय व्यवस्था आहे?
पाण्याची व्यवस्थाच नाही, नदीवर जायला लागतंय पाणी आणायला.
अरे मग कसं परवडतं तुम्हाला हे कमी रोजामध्ये?
हा, मग काय आता काम नाही तर त्यामुळे यावंच लागतंय ना.
दरवर्षी तुम्ही इकडेच कामाला येता का वेगवेगळ्या सीझनला वेगवेगळ्या ठिकाणी जाता?
नाही, इकडेच येतो सीझनच्या टायमाला.
काय परवडतं का म्हणजे हे सगळं असं?
तिकडे नाही, पण काम नाही ना सध्या, त्यामुळे.
आता ज्या गाडी नाही येता किंवा जे गाडीवाले घेऊन येतात, काही त्रास होतो का? किंवा काय त्रास होतो?
हो, एका गाडीत आम्ही किती तीस जण येतोय.
म्हणजे मेंढरासारखे कोंबून आणतात.
हा, तसंच समजायचं.
अरे बापरे. काही शाळा वगैरे काय झाली का?
हो, बी ए झालंय कम्प्लीट.
बी ए झाले तरी कांदे काढताय.
हा,
काय पुढे नोकरी करायची का नाही?
आता कामच नाही तर काय मग.
काम बघा, अतिशय वाईट परिस्थिती आहे. बी ए झालेली युवती आहे, कांदा काढणीला कामाला येत आहेत, रोजगार नाही, खूप अडचण आहे. जर आपण इतरांशी पण बोलण्याचा प्रयत्न करूया. हे आपल्यासोबत दुसऱ्या ताई आहेत, त्यांच्या डोक्यामध्ये टोपी आहे, बहुतेक ती कुठल्या पक्षाची दिसते, तुतारीची दिसते. ठीक आहे, तर निवडणुकीच्या काळामध्ये राजकीय पुढारी वेगवेगळ्या प्रकारे प्रचार करताना आपापली स्टाईल वापरतात. कोण टोपी देतं, कोण टी शर्ट देतं, कोण बनियन देतं. ताई, तुमचं गाव कुठलं?
आमचं गाव पण तेच आहे, सांगोळगाव.
कुठलं? काय नाव तुमचं?
रंजना जाधव.
किती वर्ष तुम्ही अशी इकडे कामाला येता?
लई वर्ष झाले.
लय वर्ष झाले. तुमच्या गावाकडे रोजगार नाही का?
नाही.
नाही.
नाही आमच्याकडे
ह्या रोजामध्ये परवडतं का?
नाही परवडत, बरी याच लागतं ना.
परवडत नाही, पण यावंच लागतं, अशी त्यांची व्यथा आहे. जर आपण इतरही काही मजूर मंडळी आहेत, काही जरा तरुण ज्येष्ठ मंडळी आहेत किंवा काही युवक सुद्धा या ठिकाणी आहेत, ह्या युवकांना काय वाटतं जर आपण ते पण जाणून घेऊया. भाऊ, तुम्ही कुठून आलात आणि किती रुपये रोज? जरा उभे राहता, जरा विनंती, आपण जरा उभं राहावं, एक दोन मिनिटं फक्त उभे राहा. काय तुमचं नाव काय?
अर्जुन दरोडा.
दरोडा. दरोडा आमदारांची भावकी,
हा.
म्हणजे भावकी आमदार, आणि तुम्ही इकडे कांदे काढायला.
हा. कांदे काढायला.
काय शिक्षण किती झालं?
शिक्षण झालं दहावी. दहावी.
दहावी झालं. किती वर्ष तुम्ही हे असेच कामं करता?
आता लय वर्ष झाले त्यांनी त्यांना दहा बारा वर्ष झाले.
म्हणजे एवढ्या लहानपणापासून काम करता?
हा.
घरी कोण कोण असतं?
घरी आहे, आई बाप आहे.
आई वडील, भाऊ वगैरे?
आई नाही, बापच आहे. भाऊ आहे ना.
रोज किती मिळतो?
रोज आहे साडेपाचशे.
साडेपाचशे रुपयामध्ये परवडतं जाण्या येण्याचा खर्च पाहता?
आणि नाही ना परवडत, पण आता काय ये- येणारच आहे ना.
भाडं किती घेतात?
भाडं आहे ऐंशी रुपये घेतात.
जायचे यायचे?
हा.
सकाळी किती वाजता येता?
सकाळी आम्ही तिथून चारला येतोय.
पहाटे चारला बाहेर पडता, घरी किती वाजता पोचता?
हा. घरी फार साडेआठ आठ वाजतात.
झोपायचं कधी, उठायचं कधी, घरात बाकीची कामं करायची कधी?
हा, मग ते हा, मग येवाच लागतं ना घरी, काय सध्या आता काम नाही म्हणून भाताची कामं.
आपण पाहतोय सध्या तरुणांना रोजगार नसल्यामुळे जे मिळेल ते काम करावं लागतं. शेतकरी पण अडचणीमध्ये, मजूर पण अडचणीमध्ये. सरकारने या संदर्भामध्ये काही उपाययोजना करता येईल का ते पाहणं गरजेचं आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी सांगतायत, सबके साथ सबका विकास. मोदी साहेब तुम्ही पंतप्रधान झाले, राजकारणी मंडळींचा विकास होतोय. ही गरीब मंडळी आजही पोटाची खळगी भरण्यासाठी रात्रंदिवस राबतायत. एवढ्या कमी पगारामध्ये कसं जगायचं, कुटुंब कसं चालवायचं, आपली चिलीपिली कशी वाढवायची, हा प्रश्न आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, ढमालेमळा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.